नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक आणि मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की मी तुमच्यासमोर एका मी वाचलेल्या अप्रतिम पुस्तकाचा रिव्ह्यू घेऊन येतोय आणि त्याचप्रमाणे आज मी आलेलो आहे. नुकतंच मी एक पुस्तक वाचून पूर्ण केलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे छत्रपती संभाजी जीवन आणि बलिदान. सकाळ प्रकाशनाने दोन हजार चोवीस साली हे पुस्तक प्रकाशित केलं. त्याची पहिली आवृत्ती आली आणि ज्येष्ठ लेखिका मेधा देशमुख भास्करन यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये जे काही महत्त्वाचे प्रसंग घडले ते सर्व प्रसंग त्यांनी या पुस्तकामध्ये अत्यंत उत्तमपणे आपल्या सर्वांपुढे उलगडून दाखवले आहेत. मग प्रश्न असा पडतो की छत्रपती संभाजी महाराजांना का वाचावं किंवा सुरुवात जी आहे ती छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रापासून का करावी? याची काही कारणं मी तुम्हाला सांगतो. त्याच्यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आपल्या महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा छत्रपती संभाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास जाणून घेण्यासाठी हे पुस्तक वाचायला हवं. कारण काय होतं की इतिहासामध्ये घडून गेलेल्या अनेक गोष्टींमधून आपण खूप साऱ्या गोष्टी शिकू शकतो. त्याच्यासाठी हे पुस्तक तुम्ही वाचलं पाहिजे. आणि दुसरं कारण जे आहे ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये आलेले जे प्रसंग आहेत. म्हणजे तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याकडे जर फोकस केलं तर छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य हे किती वादळी होतं हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज अवघ्या दोन तीन वयाचे वर्षाचे होते त्यावेळेस महाराजांच्या पहिल्या पत्नी सईबाई म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या आई त्यांना सोडून गेल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं बालपण जे आहे ते अत्यंत आनंदामध्ये गेलं, परंतु छत्रपती संभाजी महाराज जे आहेत ते कमी वयामध्ये राजकारणामध्ये ओढले गेले. म्हणजे सातव्या आठव्या वर्षी त्यांना मुघलाचा मनसबदार व्हावं लागलं. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची सुटका औरंगजेबाच्या नजरकैदेतून करून घेतली, म्हणजे आग्रेवरून महाराज ज्यावेळेस सुटले त्यावेळेस त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना मथुरेस येथे ठेवलं होतं. आणि ते ज्यावेळेस राय राजगडावरती आले शिवाजी महाराज त्यावेळेस जिवंतपणे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं श्राद्ध घातलं. ज्यावेळेस महाराजांच्या दुसऱ्या पत्नी सोयराबाईंना पुत्र झाला त्यावेळेस स्वराज्याचा वारस कोण होणार या विचाराने सोयरा राणीसाहेब संभाजी महाराजांचा तिरस्कार करायला लागल्या. आणि या सगळ्या गोष्टी शिवाजी महाराजांना दिसत होत्या, त्यामुळे त्यांनी स्वतःपासून आपल्या प्रिय पुत्राला दूर ठेवलं, म्हणजे शृंगारपूर येथे ठेवलं. ज्यावेळेस आऊसाहेब गेला आणि शिवाजी महाराज गेले त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांचा आधार निघून गेला आणि एकाच वेळेस त्यांना अनेक आघाड्यांवरती लढावं लागलं. म्हणजे एक होती ती घरातल्या स्वकीयांची आघाडी, म्हणजे सोयरा राणीसाहेब आणि इतर जे मंत्री होते स्वराज्यातले त्यांची आघाडी, त्यांच्या रोषाला, त्यांच्या तिरस्काराला त्यांना सामोरं जावं लागलं. आणि दुसरी आघाडी होती ती म्हणजे परकीयांची आघाडी, म्हणजे पोर्तुगीज होते, सिद्धी होते, इंग्रज होते, त्याचबरोबर मुघलही होते. त्या सर्वांच्या म्हणजे एकाच वेळेस संभाजी महाराजांना या दोन आघाड्यांवरती संघर्ष करावा लागला. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं दुःखद निधन झालं त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना कळवण्यातही आलं नव्हतं. अग्नी द्यायचा जो ज्येष्ठ पुत्राचा हक्क आहे तोही संभाजी महाराजांकडून काढून घेण्यात आला. ज्यावेळेस शिवाजी महाराज होते त्यावेळेस औरंगजेब कधी दख्खनेवरती चालून आला नव्हता. पण ज्यावेळेस शिवाजी महाराजांचं दुःखद निधन झालं त्यावेळेस तो प्रचंड फौजेनिशी दख्खनवरती चालून आला. आणि एकाच वेळेस मी जसं मगाशी म्हणलो तसं संभाजी महाराजांना अनेक आघाड्यांवरती लढावं लागलं. आणि सरतेशेवटी ज्यावेळेस संगमेश्वर येथे असताना मुकर्रब खानांनी छत्रपती संभाजी महाराजांना जेरबंद केलं आणि ज्या क्रूर पद्धतीने औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. सो मला सांगायचं हे आहे की इतके वादळी प्रसंग जे आहेत ते छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये आले. मी पुन्हा एकदा सांगतोय, मी कुठल्याही सामान्य व्यक्तीचं आयुष्य जे आहे ते महाराजांच्या चरित्रासोबत कम्पेअर करत नाही आहे, परंतु मला फक्त हे चरित्र वाचल्यानंतर एकच गोष्ट कळाली आहे की माझ्या जर लाईफमध्ये या सगळ्या गोष्टी आल्या असत्या तर मी डेफिनेटली कोलमडून गेलो असतो किंवा त्या सगळ्या गोष्टी फेस करण्याची ताकद माझ्यामध्ये राहिली नसती. फक्त मला तुम्हाला हे पुस्तक का वाचावं हे सांगण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्यावेळेस तुम्ही अशा मोठ्या लोकांचे चरित्र वाचता, खास करून छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्र वाचता, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आयुष्यात आलेली जी जी दुःख आहेत किंवा जे काही संकट आहेत किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या छोट्या वाटायला लागतात. आणि इतिहास ज्यावेळेस तुम्ही वाचता ना, तो फक्त त्यावेळेस वाचून तो फक्त पुस्तक साईडला ठेवून द्यायचं नसतं किंवा तो विसरायचा नसतो, तर तो रक्तात भिनवायचा असतो. आणि आपल्या लाईफमध्ये त्या सगळ्या म्हणजे इतिहासातून शिकून, त्या मोठ्या पात्रांच्या आयुष्यामध्ये आलेल्या प्रसंगातून शिकून आपण काय इम्प्लिमेंट करू शकतो हे मला असं वाटतं की सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. त्यासाठी इतिहास वाचला पाहिजे. सो हायली रिकमेंड करेन मी छत्रपती संभाजी महाराजांना तुम्हाला वाचण्यासाठी. खरं म्हणजे महाराजांबद्दल, आपल्या शंभूराजांबद्दल शिवाजी सावंतांनी त्यांच्या छावा या कादंबरीमध्ये अत्यंत उत्तम प्रकारे लिहिलेलं आहे आणि प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये त्या कादंबरीला मानाचं स्थान आहे. परंतु ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांना वाचायचं आहे किंवा ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांना सुरुवात करायची आहे, ज्यांना जाणून घ्यायचं आहे, त्यांनी हे पुस्तक वाचलं पाहिजे. मेधा देशमुख भास्कर भास्करन यांचं हे पुस्तक सगळ्यांनी डेफिनेटली वाचावं असं मी सगळ्यांना रिकमेंड करतो.
ज्यावेळेस तुम्ही या पुस्तकातले जे प्रसंग ज्यावेळेस संभाजी महाराजांच्या आयुष्यात आलेले प्रसंग ज्यावेळेस पाहता ना, त्यावेळेस एक रयतेचा राजा म्हणून किंवा येसुबाईंचे पती म्हणून किंवा शाहू आणि भवानींचे पिता म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या भावना काय होत्या किंवा आपल्यावरती एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत आहेत त्या सगळ्या गोष्टीकडे बघण्याची छत्रपती संभाजी महाराजांची दृष्टी कशी होती हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हे पुस्तक डेफिनेटली तुम्ही वाचलं पाहिजे. याच्यातून तुम्हाला खूप शिकायलासुद्धा भेटेल, याच्यातून तुम्हाला खूप प्रेरणासुद्धा भेटेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला अशी सांगायची आहे की तुम्हाला म्हणजे काय करायचं आहे किंवा काय करायचं नाही हे तुम्हाला या पुस्तकातून डेफिनेटली कळेल. आणि छत्रपती सं मला या पुस्तकाचं आवडलं काय हे मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस मी संभाजी महाराजांच्या आयुष्यातले एक एक प्रसंग ज्यावेळेस याच्यामध्ये वाचत होतो तर तर मी डेफिनेटली त्या काळामध्ये गेलो. मग हे कुठल्याही एखाद्या लेखकाचं किंवा लेखिकेचं एक ज्याला आपण काय म्हणतो ते एक एक ताकद असते किंवा एक त्याला आपण काय म्हणू शकतो की एक वैशिष्ट्य असतं की तुम्हाला इतिहासामध्ये गुंतवून ठेवलं पाहिजे. आणि तुम्ही डेफिनेटली कुठलीही ऐतिहासिक कादंबरी ज्यावेळेस वाचता ना त्यावेळेस तुम्ही इतिहासामध्ये जाता आणि मीही इतिहासामध्ये गेलो. आणि जेन्युनली सांगायचं झालं, मी छत्रपती संभाजी महाराजांना आत्तापर्यंत वाचलं नव्हतं, म्हणजे पुस्तकातून वाचलं नव्हतं, परंतु या पुस्तकातून छत्रपती संभाजी महाराज मला समजले. म्हणजे शिवाजी महाराज तर आपल्याला चौथीमध्येच आपल्या पुढे आले होते, परंतु आपले स्वराज्याचे धाकले धनी शंभूराजे या पुस्तकातून मला आज कितीतरी जास्त कळाले. आणि डेफिनेटली इतिहासाची हीच मजा असते. इतिहास ज्यावेळेस तुम्ही वाचता तसं मी सांगितलं की तुम्ही त्या काळामध्ये जाता आणि तुम्हाला पुन्हा एकदा ही जर मजा अनुभवायची असेल किंवा तुम्हाला जर समजा खूप साऱ्या गोष्टी शिकायच्या असतील तर माणूस इतिहासातूनच शिकतो. तर त्या त्या सर्वांसाठी संभाजी महाराजांचं जे चरित्र आहे ते उत्तम चरित्र आहे, ते सगळ्यांनी तुम्ही वाचावं. हे पुस्तक मी हायली रिकमेंड करेन. म्हणजे ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांना वाचायला सुरुवात करायची आहे तर त्या सर्वांनी हे डेफिनेटली पुस्तक वाचलंच पाहिजे असं मी सर्वांना सांगतो. बाकी वाचनासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. हे पुस्तक तुम्हाला डेफिनेटली आवडेल मी खात्री देतो. आणि लवकरच भेटूयात माझ्या पुढच्या पुस्तकाचा रिव्ह्यू घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.